आज मी ख्रिस्ती धर्माने पकडून ठेवलेली परंपरा या विषयाबद्दल बोलू इच्छितो तुम्ही जी चित्रे पाहत आहात ती नैसर्गिक झाडांची आहे ज्यांच्या अगदी मध्यभागातून मानव निर्मित लोखंडी काटेरी तारेचे कुंपण जात आहे जेव्हा तुम्ही या चित्राला पाहता तेव्हा तुम्हाला झाडाबद्दल कसे वाटते हे अस्वस्थ वाटत नाही का हे वेदनादायक देखील आहे हो ना मला वाटते की आपण सर्वजण येथे झाडाबद्दल ही करू शकतो पण कुंपणाबद्दल नाही कारण की आपण आणि झाड दोन्हीही जिवंत आहोत पण कुंपण नाही हो ना हे काही वर्षांपूर्वी सुरू झाले होते कारण की कोणीतरी या तारेच्या कुंपणाला एका झाडाच्या बाजूला लावले होते मात्र जसजशी वेळ निघून गेली झाड कुंपणाच्या शेजारीच वाढत गेले आणि हळूहळू झाडाने कुंपणाला वेढून घेतले आणि एकत्र झाले ज्याचा अर्थ आहे की झाड कुंपणाचा भाग बनले सुरुवातीला हे टाळता आले असते मात्र आता झाडाला गंभीरपणे इजाना पोहोचवता कुंपण काढणे अशक्य आहे जेव्हा मी हे पाहतो तेव्हा मला असे देखील वाटते की अशा प्रकारे आपण आपल्या अनेक परंपरांना वेळेसोबत पकडून ठेवतो या जगामध्ये आपण जरी कोठेही जन्माला आलो असलो तरी आपण मोठे होण्यासोबत आपल्या आजूबाजूचे वातावरण आणि आपल्या परंपरा आपल्यामध्ये रुजत जातात अनेक वेळा जेव्हा लोकांना विचारले जाते की आपण असे का करतो तेव्हा अनेकदा असे उत्तर दिले जाते मला माहीत नाही मी नेहमी याला अशा प्रकारे करत आलो आहे अशा प्रकारे लोक ज्या परंपरांना लहानपणापासून आत्मसात करतात त्या प्रौढ झाल्यानंतरही त्यांच्यात टिकून राहतात पण एखाद्याच्या विश्वासासारख्या संवेदनशील आणि महत्वाच्या गोष्टीबद्दल ज्याद्वारे ते आपल्या आत्मिक ओळखीची व्याख्या करतात आपण लहानपणी जे ऐकले आहे त्यावर आपण नेहमी प्रश्नाशिवाय विश्वास ठेवला पाहिजे का आणि आपण उगम स्थानाचा विचार न करता आपल्या अगोदर आलेल्यांच्या परंपरेला आपल्या आत्मिक घटन आरोग्य आणि नशिबाला ठरवू दिले पाहिजे का शर्ली जॅक्सन नावाच्या अमेरिकन लेखिकेची द लॉटरी नावाची एक अतिशय प्रसिद्ध लघुकथा आहे ही परंपरेबद्दल आहे कथेला सुरुवात होताच असे वाटते जसे हे एखाद्या आनंददायी छोट्या गावाचा एखादा सामान्य दिवसा असावा कारण की हवामान चांगले आहे आणि मुले शाळेच्या सुट्टीवर आहेत गावकरी फक्त दोन तास चालणाऱ्या त्यांच्या वार्षिक लॉटरीची तयारी करत आहेत मात्र गावातील लोकांमध्ये जाणवत असलेला एक अंतर्निहित तणाव आहे जो स्पष्टपणे या परंपरेशी संबंधित आहे कथेमध्ये मुलं दगड गोळा करत आहेत आणि त्यांना ढिगायात टाकत आहेत जसे की सर्व परिवार एकत्र जमा होत आहे ही परंपरा स्वतःच वास्तविक परंपरा एका जुन्या जीर्ण झालेल्या मतपेटीच्या भोवती केंद्रस्थानी आहे ज्यामध्ये गावातील सर्व लोकांचे नाम लिहिलेल्या कागदाच्या छोट्या छोट्या चिठ्या टाकल्या जातात मग एक एक करून नावे काढली जातात जास्तीत जास्त नावे काढली जातात जोपर्यंत काळ्या खुणेसह एक नाम काढले जात नाही तोपर्यंत लोकांची अस्वस्थता वाढत जाते महिलांपैकी टेसी नावाच्या एका महिलेचे नाव निघते विजेता म्हणून टेसीचे नाव पुकारले जाताच, सर्व गावकरी ढिगाऱ्यात ठेवलेल्या दगडांना उचलण्यासाठी पुढे होतात आणि टेसीला दगडमार करून मारून टाकतात अशा प्रकारे कथा संपते आणि वाचकाला विचित्र वाटते बरं तुम्हाला आत्ता कसे वाटत आहे मी तुम्हाला सांगण्यासाठी ही लघुकथा निवडली कारण मला वाटते की ही आपल्याला आपण पाळत असलेल्या विजेष्ठा आज ख्रिस्ती धर्मातील त्या परंपरांच्या सुरुवातीबद्दल प्रश्न विचारण्यात मदत करू शकते आणि मी झाडांची चित्रे यामुळे निवडली जेणेकरून आपल्या त्या गोष्टींची जाणीव होण्यात मदत मिळावी ज्या आपण इतक्या लांब काळापासून जपलेल्या आहेत हे ना समजता की त्या कोठून आल्या आहेत आणि आपण त्यांना का पकडून ठेवले आहे झाडे आणि गावकरी दोघेही अशा वेदनादायक परिस्थितींमध्ये इतक्या लांब काळापासून वाढत आले तरीही त्यांनी त्यांचा स्वीकार केला आणि ते शांतपणे त्यांच्या सोबत राहिले एखाद्या झाडाला काटेरी तारेच्या फांद्या फुटणे स्वाभाविक आहे का पण आता हे झाड कुंपणासोबत राहत आहे आणि फक्त त्या व्यक्तीचे नाव मतपेटीतून निघाले होते म्हणून एखाद्या गावाने एका निर्दोष व्यक्तीला दगडमार करून मारून टाकावे हे योग्य आहे का तरी पण हे लोक आहे किंवा असे म्हणा की मरत आहे कारण की त्यांना याच्या उत्पत्तीबद्दलही माहीत नसतानाही ते या परंपरेला धरून आहे बायबल लोकांची तुलना झाडांशी देखील करते आजकाल जगामध्ये ख्रिस्ती धर्म पाळणारे दोन अब्जांपेक्षाही जास्त झाले आहे आणि सर्व ख्रिस्ती लोकांचा असा विश्वास आहे की येशू येतील आणि विश्वास ठेवणाऱ्यांना तारण देतील मात्र जेव्हा येशू आपल्या दुसऱ्या आगमनाच्या वेळेबद्दल बोलले तेव्हा त्यांनी म्हटले मला विश्वास आढळणार नाही त्यांना तो आढळणार नाही लोक अध्याय अठरा वचन आठ मध्ये ते म्हणतात मी तुम्हाला सांगतो तो त्यांचा न्याय लवकर करील तरी मनुष्याचा पुत्र येईल तेव्हा त्याला पृथ्वीवर विश्वास आढळेल काय येथे ख्रिस्त म्हणतात की जेव्हा ते विश्वासाच्या शोधात येतील तेव्हा त्यांना तो आढळणार नाही जर ख्रिस्ताला तारण देण्यायोग्य विश्वास आढळला नाही तर कोण वाचवले जाऊ शकते आजकाल अर्थातच कोणताही ख्रिस्ती असे म्हणणार नाही की त्याच्याकडे विश्वास नाही पण येशूचे विचार आपला मानक असला पाहिजे आपले स्वतःचे विचार नाही हो ना प्रश्न येशू पहिल्यांदा विश्वासाच्या शोधात आले नव्हते का होय ते त्याच्या शोधात आले होते मग ज्यांनी दोन हजार वर्षांपूर्वी सर्वात मजबूत आणि सर्वात मोठा विश्वास असल्याचा दावा केला होता त्या लोकांना त्यांनी काय म्हटले मार्क अध्याय सात वचन सहा ते आठ मध्ये येशूने म्हटले तुम्हा ढोंग्यांविषयी यशयाने चांगलाच संदेश देऊन ठेवला आहे त्याचा लेख असा हे लोक ओठांनी माझा सन्मान करता परंतु त्यांचे अंठाकरण माझ्यापासून दूर आहे ते व्यर्थ माझी उपासना करतात कारण ते शास्त्र म्हणून जे शिकवतात ते असतात मनुष्याचे नियम तुम्ही देवाची आज्ञा बाजूला सारून देता व माणसांच्या संप्रदायाला चिकटून राहता तुम्हाला ते झाड आठवते का ज्याने काटेरी तारेच्या कुंपणाला पकडून ठेवले होते म्हणून धार्मिक पुढारी आणि नियमशास्त्राचे शिक्षक मनुष्यांच्या नियम आणि परंपरांवर विश्वास ठेवत होते आणि त्यांना धरून होते जो त्यांच्या विश्वासामध्ये मोठा अडथळा बनला आणि यामुळे ते परमेश्वराच्या आज्ञा विसरून गेले ते लहानपणापासूनच त्या परंपरांवर विश्वास ठेवून वाढले होत आणि ज्या प्रकारे त्यांचे पालनपोषण करण्यात आले होते त्याच्यावर त्यांचा इतका विश्वास होता की त्यांनी येशूला दगडमार करण्याचा देखील प्रयत्न केला आणि शेवटी त्या तारणकर्त्याला वधस्तंभावर खेळले ज्याची ते खूप दिवसांपासून वाट पाहत होते म्हणून जेव्हा येशू दुसऱ्यांदा येतील तेव्हा तुम्हाला काय वाटते की ते कोणत्या प्रकारच्या विश्वासाच्या शोधात असतील हा एक असा विश्वास आहे का जो मानवी परंपरेला धरून आहे नाही ते मानवी परंपरेने खुश होत नाही म्हणूनच जे त्यांच्यावर विश्वास ठेवत होते त्या लोकांना येशूने म्हटले तुम्ही माझ्या वचनात राहिला तर खरोखर माझे शिष्य आहात तुम्हाला सत्य समजेल व सत्य तुम्हाला बंधमुक्त करील प्रश्न आपण कसे समजू शकतो की ज्या येशूवर आता सर्व जण विश्वास ठेवत आहे ते तेच येशू दोन हजार वर्षांपूर्वी आले होते येशूने म्हटले की आपण त्यांच्या शिकवणी ते सत्य आहे जे आपल्याला बंधमुक्त करते मग या आपण दोन हजार वर्षांपूर्वीच्या ख्रिस्ताच्या मूलभूत शिकवणी आणि उदाहरणांवर एक दृष्टी टाकूया लुककृत शुभवर्तमान अध्याय चार वचन सोळा मध्ये असे म्हटलेले आहे की येशूने कोणाच्या परिपाठाप्रमाणे शब्दात दिवस पाळला त्यांच्या परिपाठाचा अर्थ आहे त्यांची शिकवण या परिपाठाला सातत ख्रिस्ताचे पालन त्या सत्याच्या रूपात पाळण्यात आले ज्याने त्यांना बंधमुक्त केले बायबलचा चा शब्दात दिवस शनिवार आहे ते शनिवारी चर्चला गेले तसेच मत्तेकृत शुभवर्तमान अध्याय सव्वीस मध्ये येशूने नवीन कराराचा वल्हांडण पाळला ज्याला त्यांनी त्या सर्वांच्या पापांची क्षमा होण्यासाठी स्थापित केले जे याला दरवर्षी ठरलेल्या वेळेवर पाळतात आणि प्रेषित पौलाच्या पत्रांमध्ये आपण ख्रिस्ताच्या अनुयायांना या शिक्षणाला त्या सत्याच्या रूपात पाळताना पाहतो जे त्यांना बंधमुक्त करते याशिवाय येशूने शिकवले की परमेश्वराची उपासना खऱ्या आणि योग्य पद्धतीने कशी केली पाहिजे पुरुषांनी उपासनेदरम्यान आपले डोके कोणत्याही गोष्टीने आच्छादले नाही पाहिजे आणि स्त्रियांनी अपवाद न करता उपासनेदरम्यान आच्छादन घेतले पाहिजे जसे पौलाने म्हटले जसा मी कोणाचे ख्रिस्ताचे अनुकरण करणारा आहे तसे माझे अनुकरण करणारे व्हा आणि जो पुरुष आपले मस्तक आच्छादून प्रार्थना करतो किंवा संदेश देतो तो आपल्या मस्तकाचा अपमान करतो तसे जी स्त्री उघड्या मस्तकाने प्रार्थना करते किंवा संदेश देते ती आपल्या मस्तकाचा अपमान करते कारण ती मुंडण केलेल्या स्त्रीसारखीच होते त्याने येशू ख्रिस्ताकडून मस्तक झाकण्याची शिकवण दिली आता जरी दोन हजार वर्षे उलटून गेली आहेत आपण अशा कोणत्याही चर्चला शोधू शकत नाही जे नवीन कराराचा पाळते पाळते दिवसाला पवित्रपणे जेथे स्त्रिया आच्छादन घेऊन उपासना करत असतील ज्या सर्व परमेश्वराच्या आज्ञा आहे हो ना जेव्हा आपण आजूबाजूला पाहतो तेव्हा पाहू शकतो की ख्रिस्ती धर्म आणि त्याचे सिद्धांत त्या, त्या शिकवणींच्या आणि परंपरांच्या अवतीभोवती विकसित झाले आहे जे बायबलच्या शिकवणींपासून खूप दूर आहे दुर्दैवाने हा बदल दल दुसऱ्या शतकाच्या मध्यापासून चौथ्या शतकाच्या मध्यापर्यंत घडू लागला जेव्हा पोपने सर्व चर्चवर आपल्या अधिकाराचा वापर केला आणि येशूच्या नावाने रोमन सूर्यदेवाच्या परंपरेचे पालन करण्यासाठी ख्रिस्ती धर्माला पुन्हा आकार दिला जेव्हा आपण इतिहासात डोकावतो तेव्हा रविवारची उपासना वास्तविकरित्या एक नियम होता ज्याला रोममध्ये इसवी सन तीनशे एकवीस मध्ये पुत्र नाही तर सूर्यची उपासना करण्यासाठी घोषित करण्यात आला होते मरणा भीति ने ख्रिस्ती लोकान जोपर्यंत ही त्यांची परंपरा बनत नहीं तोपर्यंत यही भाग पड़े तसेच 25 डिसेंबर जो पारसी सूर्यदेव मिथ्रा जन्मापासन होता त्याला येशूचे स्वर्गारोहण तीनशे वर्षांन इवी सन तीनशे चौपन्न मध्य ख्रिस्ती धर्मात सामिल करून घेण्यात आले होते तेव्हापासून ख्रिस्ती लोक या परंपरा पाळत आहे ज्या कालांतराने त्यांच्यामध्ये वाढल्या आहे त्यांना या गोष्टीची जाणीव नाही की आता त्यांचा विश्वास मानवी परंपरा आणि प्रथांवर आधारित झालेला आहे आणि येशूच्या मते ते परमेश्वराची उपासना कशी करत आहेत व्यर्थपणे ते एका कुंपणासोबत वाढणाऱ्या झाडाप्रमाणे किंवा मूर्खपणाची चिठ्ठी काढणाऱ्या गावासारखे आहे मग जर सर्व जग परंपरा आणि मानवनिर्मित निरीक्षणाच्या माध्यमातून व्यर्थपणे परमेश्वराची उपासना करत असेल तर परमेश्वर कोणाला तारण देतील कोणालाच नाही म्हणूनच हे समजणे खूप महत्वाचे आहे की बायबलच्या सर्व भविष्यवाण्यांनुसार दुसऱ्यांदा येणारे ख्रिस्त आधीच आलेले आहेत आणि त्यांनी आपल्या काळात परमेश्वराच्या शिकवणींना पुन्हा स्थापित केले आहे अध्याय चार मध्ये असे म्हटले आहे की शेवटल्या दिवसात सर्व राष्ट्रे येतील आणि परमेश्वराकडून शिकतील असे म्हटलेले आहे चला आपण काय करू चला आपण जाऊ का तो आम्हाला आपले मार्ग शिकवो परमेश्वराकडून शिकण्याची ही संधी कोणीच सोडली नाही पाहिजे हो ना मग जगातील सर्व चर्चपैकी कोणते एकमेव चर्च आहे ज्याला दुसऱ्यांदा येणाऱ्या ख्रिस्ताद्वारे शिकवण्यात आले आहे आणि जे शब्दात दिवस वल्हांड आणि आच्छादनाचा नियम यासारख्या परमेश्वराच्या सर्व आज्ञांचे पालन करते हे फक्त वर्ल्ड मिशन सोसायटी चर्च ऑफ गॉड आहे जे आपल्याला बंधमुक्त करणाऱ्या ख्रिस्ताच्या शिकवणींना शिकवते आणि पालन करते ज्यांना येथे यायचे आहे त्या सर्वांना मी प्रोत्साहन देऊ इच्छितो कृपया वर्ल्ड मिशन सोसायटी चर्च ऑफ गॉड येथे बायबलचा अभ्यास करण्यासाठी या म्हणजे आपण मानवी परंपरांना सोडू शकू आणि आपण खऱ्या विश्वासाने परमेश्वराच्या आज्ञांना पकडून ठेवून आपल्या आत्म्याचे तारण प्राप्त करू शकू वर्ल्ड मिशन सोसायटी चर्च ऑफ गॉडचा सदस्य असल्याबद्दल मी खूप आभारी आहे आणि मला अभिमान आहे जेथे मी परमेश्वराला भेटलो आहे आणि मला परमेश्वराने शिकवले आहे याबद्दल मी माझे परमेश्वर आपले परमेश्वर स्वर्गीय पिता आणि स्वर्गीय माता यांचे आभार मानू इच्छितो आणि ऐकल्याबद्दल तुम्हा सर्वांचे देखील आभार मानू इच्छितो परमेश्वर तुम्हाला आशीर्वाद देवो